हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे इव्हिनिंगची वेळ, संध्याकाळचे 6:30 वाजले. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आजची रेसिपी तुमच्या संग शेअर करते. आज मी आहे ना मिसळ पाव करणार आहे, तर ती रेसिपी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर चला आता आपण किचनमध्ये मी मिसळ पाव करते. सुरुवातीला मिसळ करते, पाव काय करायची गरज नाही. पाव हे बघा, मी पाव किलो उसळ घेतली, मोड आले त्याला चांगले, तर पाण्यामध्ये टाकेले. आधी धुवून घेतली, परत पाण्यामध्ये टाकली ती. आता कुकरमध्ये टाकते शिजायला. एक शिट्टी होऊन द्यायची कुकरची. तर पाव चमचा मी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकले. आता आहे ना ही उसळ चांगली. आता कुकरचं झाकण लावून, तर आता एक कुकरचं झाकण लावून देते. एक शिट्टी होऊ द्यायची याचीवाली, नंतर मग गॅस बंद करायचा. थोडा गॅस मोठा करते मी. तर कुकरची एक शिट्टी होऊ द्यायची आहे. तोपर्यंत आहे ना मी आता कांदा आणि टोमॅटो कापून घेते. तर माझ्या भाज्या आहे ना एकदम साध्या सिंपल पद्धतीने असतात. घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्या साहित्यामध्ये मी भाज्या बनवत असते. कारण काय आहे, खेड्यामध्ये काही वस्तू असतात, काही वस्तू नसतात. पावसाळ्यात कसं असतं, घरचा भाजीपाला असतो, कोथिंबीर वगैरे सर्व घरी असतं. तसं उन्हाळ्यामध्ये नसतं काहीच असं, तर बाजारातून आणावं लागत असतं आठवड्या बाजारामधून. तर काही वेळेस घरामध्ये साहित्य उपलब्ध नाही राहत, त्यामुळं मग ज्या साहित्य आहे घरामध्ये त्या साहित्यामध्ये मी तुम्हाला मिसळ बनवून दाखवते. मी आहे ना कांदा कापायला थोडा स्पीड केला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं. तर आता कांदा टोमॅटो कापून घेतलं आहे. त्यानंतर आता खडे मसाले घेतले, लवंग घेतले, मिरे घेतले, दालचिनी घेतली, वेलची घेतली आणि चक्री फूल घेतले. तर हे मसाले आहे ना आपण भाजून घेऊ. धनं पण घेतले मी, तेजपान घेतलं आहे आणि इकडे आहे ना कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, लसूण घेतला आणि माझ्याकडे काही कोथिंबीर अद्रक नाही आहे, त्यामुळं मी काही घेतलं नाही आहे, ते खोबरं घेतलं आहे. पण आता हे सर्व खडे मसाले आहे ना आधी भाजून घेते. तर मी आहे ना तीळ घ्यायचं विसरली होती, त्यानंतर परत तीळ घेऊन आणि भाजून घेतली. तर आता कांदा आणि टोमॅटो परतून घेते. तर सुरुवातीला आहे ना कांदा परतून घेते. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा, जास्त काळा नाही करायचा, फक्त कलर बदलायचा आहे त्याचावाला. तर आता आपण कांद्यामध्ये ना तेल टाकून आणि चांगला परतून घेऊ, लालसर करून घेऊ, कारण तेल टाकल्याशिवाय लालसर कलर येणार नाही त्याचा. त्यामुळं आता तेल टाकून हे बघा कलर पण बदलला आहे, छान असा लालसर कलर दिसतोय. तर ह्यामध्येच आपण आहे ना आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण आहे ना असे मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचे, कांद्यामध्येच परतायचे, म्हणजे कांदा जो कच्चा राहिलेला कांदा राहतो तो परतला जातो आणि टोमॅटो पण परतला जातो.
तर मोठ्या गॅसवरच मी परतून घेते म्हणजे पटकन होईल. तर इकडे सर्व खडे मसाले ना मी बारीक करून घेते, बिना पाण्याचे बारीक करायचे, सुकं वाटण बनवायचं आहे त्याचं. तर ते बाजूला ठेवलं आणि कांदा आणि टोमॅटो हे ना थंड झालं आहे आता.
हे ना थंड करायला ठेवते.
तर त्यामध्ये लसूण ॲड केला आहे मी. आपण एवढंच तीनच याचं वाटण बनवून घेणार आहे. तर माझ्याकडं कोथिंबीर पण नाही आहे आणि अद्रक पण नाही आहे, त्यामुळे मी काय ते टाकलं नाही. एकदम साध्या सिंपल पद्धतीने घरात आहे त्याच वस्तू वापरून आणि मी भाजी बनवते मिसळ. तर त्याचं पण वाटण बनवून घेतलं आहे. आता मी कढई गरम करायला ठेवते चुलीवरती. छान असं एक जीव झालं आहे वाटण पण. तर कढई गरम करायला ठेवली. मिसळ म्हणल्यानंतर तेल थोडं जास्तच येतं, तर मी 4 चमचे तेल टाकलं आहे, कारण मिसळीला तरी जास्त राहते, त्यामुळं तेल थोडंसं जास्तच वापरायचं. तर हे सर्व मसाले ना मी तळून घेते आता, कांदा, टोमॅटो, लसूण. तर चांगलं तेल सुटेपर्यंत मसाले तळून घ्यायचे. हे बघा चांगलं तेल सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये हे वाटण टाकू, पण मी तीळ टाकायचं विसरले होते, तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, त्यामुळं आता मी परत तीळ टाकून आणि वाटण बनवून घेतलं आणि बारीक करून मिक्सरमध्ये परत हे वाटण आहे ना परतायला टाकते. हे वाटण पण चांगलं तळून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत वाटण तळलं की त्यामध्ये मसाले ॲड करू. छान वास येतोय घरामध्ये, खूप असा सुगंध सुटला आहे आणि भाजी पण एक नंबरच झाली होती. 2 चमचे लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल काळा मसाला टाकला आहे मी. घरातलेच मसाले टाकले, घरगुती पद्धतीनेच बनवली मी, पण घरगुती पद्धतीने बनवली पण मिसळची जी चव आणि स्वाद आहे तो एकदम हॉटेलसारखाच झाला आहे. आपण खडे मसाले वापरले त्यामध्ये. तर आता कुकरचं झाकण उघडून बघते, त्यामध्ये छान अशी मटकी शिजली आहे. एका शिट्टीमध्ये मऊसूत मटकी शिजून गेली आहे आपली. तर आता ही मटकी ना मी मसाल्यांमध्ये टाकते. मसाले पण छान तेल सुटेपर्यंत तळून झाले, वास एकदम छान येतोय. तर यामध्ये आता आपल्याला पाणी ॲड करायचं आहे, आपल्या आवडीनुसार करायचं आहे. तर आमच्या घरामध्ये 6 व्यक्ती आहे, तर त्याप्रमाणे मी भाजी बनवते ही 6 लोकांसाठी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी कमी जास्त करू शकता. खरं सांगू का तुम्हाला, भाजी नाही हॉटेल एकदम घरगुती पद्धतीने केली, पण हॉटेलचीच चव या भाजीमध्ये आली आहे. तर मीठ टाकते त्यामध्ये. आता उकळी आली भाजीला. उकळी आल्यानंतर तरी बघू शकता तुम्ही किती छान अशी तरी आली वरती, सुगंध खूप छान सुटला आहे.
तर आता मी ताट बनवते, शेव घेतली आहे, मला फरसाण नाही भेटलं पण मी जी भाजीची शेव आहे ना ती घेतली आहे. त्यामध्ये आता ताट बनवायचं म्हणले मटकी टाकली थोडीशी आणि तिचा रस्सा एका वाटीमध्ये एकदम रस्साच घेतला आहे. एका वाटीमध्ये कांदा टमॅटो घेतला आहे, पापड घेतला आहे आणि एक दह्याची वाटी. एकदम हॉटेलसारखंच थाळी झाली आहे, तुम्ही बघू शकता. बघूनच तोंडाला पाणी येतं आहे. म्हणजे खाल्ली पण भारी लागली बरं का भाजी, एकदम लगेच त्याच जेवणाला संपून गेली, भाजी उरलीच नाही. हे बघा असं ताट तयार केलं आहे मी. आणि आता आम्ही जेवायला चाललो आहे, पण आम्ही कुठे बाहेर जेवणार आहे ओट्यावरती गार मस्त हवेमध्ये. तुम्ही पण आमच्या संग बाहेर जेवायला या मस्त असे गार हवेमध्ये.
तर हे बघा अशी तयारी केली आम्ही मिसळ पावची. एका वाटीमध्ये दही, कांदा, टमॅटो, रस्सा घेतलाय मिसळचा. इथं मिसळ आणि शेव घेतली आहे, पाव आणि पापड आणि मीठ. आणि हे बघा अशी मस्त तरीदार अशी मिसळ केली आहे. त्याबरोबर पापड भाजले. इथं शेव आणली आहे, भाजीची शेव भेटली आम्हाला इथं, तीच आणली आहे. त्यानंतर इथं मासे फ्राय केले मासे. इकडं थोडीसा रस्सा बनवलाय बाबांसाठी माशांचा. तर आता आम्ही जेवायला चाललोय, ओट्यावर जेवतोय आम्ही. तर चला तुम्ही पण आमच्या बरोबर बाहेर जेवायला, ओट्यावर गार हवेमध्ये मस्त. इथं खूप गरम होतंय, त्यामुळे आता आम्ही बाहेर चाललोय जेवायला. तुम्ही पण या आमच्या बरोबर बाहेर जेवायला.
नाही रे.
बाबा जवळ
या, अजून घे हे बाय.
हा. नाही, माल बस झाली.
मी गोष्ट नाही केली.
हा, मी आणायच्या आधी सांगितलं होतं माल नाही खायचं म्हटलं.
चांगला नाही लागत का रे भाऊ?
काय खायचंय पण?
अगं माल तिथले पांचट काय माहिती, एक एक काटा काढायला हे करायचं मग
अरे पण काय खायचं?
आधी खाऊन घेवाला चांगलं राहतं, खाऊन घ्या, डोकं चांगलं शांत होतं त्याला.
माल मिसळ
याला मासे खायचे नाही, याला मिसळ खायची, कारण मिसळ जास्त आवडते, मासे आवडत नाही.
मिसळ आणली.
ते हे नुसतंच काय
हा,
ती बनवली आम्ही घरी.
घरी बनवली घरी.
घरी बनवली, घरी बनवली, खायची का?
खायची का?
नाही नाही, आता येतो भरपूर.
देऊ का?
ते नाही झालं.
बाय मी.
भैया जेवायला
ते पाहू ना.
ते 20 या सगळे जेवायला, मासे खायला जेवायला या सगळे.
मासे
म्हणा ना असे जेवायला या म्हणा सगळे.
<laughs>
लाजले बाबा.
मिसळ भारी झाली बरं का.
चांगली झाली का?
तर आजचा व्हिडिओ एवढाच, व्हिडिओ इथंच संपवते. धन्यवाद.